अंबाजोगाई शहराजवळच असलेल्या चनई येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत खाजा शेख मसूद किरमानी दर्गा येथे गेल्या तीन दिवसांपासून वार्षिक यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. हजारो भाविक भक्त या ठिकाणी येऊन हजरत खाजा शेख मसूद किरमानी दर्गा येथे नतमस्तक होऊन आपली मनोकामना पूर्ण करून घेतात. तसेच महाराष्ट्रातील नामवंत कव्वाली गायक यांची कव्वालीचा जबरदस्त मुकाबला पाहावयास मिळत आहे. ही यात्रा अजून दोन दिवस आहे. एकूण पाच दिवस धरली जाते. महिलांची संख्याही तेवढ्याच पद्धतीने पाहावयास मिळाली आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भक्तांना लंगरच्या माध्यमातून भोजन प्रसाद दिला जातो. अगदी लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत सर्वांना आवडेल अशा पद्धतीचा मीना बाजार, ऐतिहासिक खेळ, हातपाळणे यासह बरंच काही पाहावयास मिळाले आहे. कव्वालीचा भक्तिमय कार्यक्रमास महिलांसाठी प्रथमच बसण्याची व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आले असल्यामुळे महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने पाहावयास मिळाली. या यात्रेचे तंतोतंत नियोजन हजरत खाजा शेख मसूद किरमानी दर्गा कमिटीचे अध्यक्ष मोहम्मद असिफुद्दीन खतीब बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीमने तंतोतंत केल्यामुळे यावर्षीचा मोठ्या उत्साहात हा पार पडत आहे. शहर व परिसरातून अगदी ढोल ताशाच्या गजरात व डॉल्बी डिजिटलच्या माध्यमातून संदल चढवला जात आहे. भक्तिमय चालत आलेल्या यात्रा उत्सवाचा आनंद घेण्यासाठी अंबाजोगाई शहर व परिसरातील भाविक भक्तांची प्रचंड गर्दी पाहावयास मिळत आहे. तर कव्वाली गायक यांच्या भक्तिमय कव्वाली तल्लीन होऊन भक्तगणाकडून गायकांवर पैशाचा पाऊस पडत आहेत. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे स्वागत दर्गा कमिटीचे अध्यक्ष मोहम्मद असिफुद्दीन खतीब बाबा व त्यांची सर्व टीम करत असल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार न घडता ही यात्रा उरूस मोठ्या उत्साहात पार पडत आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आप लोग बैठ जाए।
अंबाजोगाईपासून जवळच असलेल्या हजरत खाजा मसूद किरमाणी दर्गा चनई या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून दर्गाचा उर्स मोठ्या उत्साहात चालू आहे. या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून अन्नछत्रालय या ठिकाणी चालू आहे. हजारो भाविक भक्त या ठिकाणी दररोज येतात आणि या ठिकाणी भक्तिभावाने आपली मनोकामना अ, पूर्ण करण्यासाठी दर्गासमोर नतमस्तक होतात. आपल्यासोबत किरमाणी दर्गाचे मुख्य व्यवस्थापक पुजारी आसिफुद्दीन खतीब बाबा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की दरवर्षीपेक्षा यावर्षीचा उर्स मोठ्या उत्साहात साजरा होत आहे, त्यांना काय वाटतंय?
हर साल की तरह शहर अंबेजोगाई में हजरत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह का उर्स तीन दिन का मनाया जाता था. ये तीन दिन का उर्स हमने हमारे इसमें किया था, लेकिन सही मानों में देखा जाए तो हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह का उर्स पाँच दिन का है. और यहाँ से अभी और हमने जो आज से इस साल से हमने जो उर्स बढ़ाया है, इस उर्स को हम आगे चल के यहाँ से ले जाके पाँच दिन तक लेकर जाएंगे. अभी एक दिन हमने यहाँ से बढ़ाया है, अभी तीन दिन यहाँ पर कव्वाली का प्रोग्राम बड़े उत्साह से मनाया जा रहा है. और यहाँ पर आज सारे अंबेजोगाई शहर की, जो हमारे अंबाजोगाई शहर में जितने भी यहाँ के मोतक़द है, जहाँ भी हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह के मोतक़द है, उन्होंने आज बड़े शोर से और बड़े ज़ोर से यहाँ पर उर्स और संदल का उत्सव मनाया जा रहा है. और इस इस सिलसिले में एक दिन हमारा कव्वाली और एक दिन ख़वातीन का उर्स भी बढ़ाया गया है. तीस तारीख तक हमारा कव्वाली का प्रोग्राम है और इकतीस तारीख को ख़वातीन का उर्स बड़े शोर से और ज़ोरों से मनाया जाने वाला है. इस इन, इस ज़िम्मन में अंबेजोगाई शहर में हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह पे और लंगर का भी प्रोग्राम किया गया है. और जो भी आने वाला जो ने जो भी आने वाला मोतक़द यहाँ से बगैर लंगर लिए बगैर खाए के यहाँ से ना जाए, इसलिए मेरी सब भाइयों से गुजारिश है, हिंदू और मुस्लिम भाइयों से भी गुजारिश है कि उन्होंने आकर यहाँ पर यहाँ पर यहाँ का हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह का सवाब दारैन हासिल करे और और वहाँ पर उनकी ज़ियारत करे. इसलिए मैं सब आवाम से कहता हूँ कि भाइयों, अपने शहर की, अपने यहाँ बुजुर्गान दीन की सबसे ज़्यादा और ज़िंदी मिसाल है कि ये हमारे हज़रत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह जागरूक है और ये इनका हर जो भी यहाँ मांगा जाएगा वो पूरा होगा, लेकिन मांगने वाले का दिल और सही होना चाहिए. उन्हें सही दिल से अगर मांगे तो यहाँ पर पूरा होगा. इसलिए मैं सब आवाम से गुजारिश करता हूँ कि और दो दिन यहाँ पर कव्वाली का लुत्फ उठाए और सबको, सब आने वाले कव्वालों को, आने वाले भाइयों को इनको यहाँ से मुबारकबाद दे.
बाबा बाबा जिस तरह से सायगांव में कव्वाली सुनने के वास्ते औरतों की संख्या ज्यादा बढ़ती है, इस बार अपने किरमानी दरगाह पर भी महिलाओं की संख्या ज्यादा बढ़ी है.
इस बार हमने यहाँ पर यहाँ हमारे हजरत ख्वाजा शेख मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह पे हमारे औरतों के लिए हमने ख़ास इंतज़ाम किया है और औरतों को यहाँ पर पहले हमारे पास बैठने के लिए, जैसा कि आज यहाँ पर मंडप ये वो सब जो देख रहे हैं, इस तरह का नहीं था और उनका इंतज़ाम हमारे पास नहीं था, इसलिए हमने उनको ख़वातीन को कभी दावत का मौका नहीं दिया था. इसलिए अब इस बारी को हमने उनको दावत का मौका दिया और वो भी हमारे औरतें, हमारे बहना, हमारे माँ सब आके यहाँ पर कव्वाली का लुत्फ उठा रहे हैं, इसलिए हम उनके भी शुक्रगुजार हैं.
या किरमानी दर्गाचे सचिव राजूभाई आहेत. राजूभाई, हर साल पेक्षा यावर्षीचा उर्स मोठ्या उत्साहात होत आहे. कव्वालीवाले बी अतिशय चांगले, उत्कृष्ट गाणे, पब्लिक सुद्धा मोठ्या प्रमाणात जमलेली. काय वाटतं तुम्हाला?
लई छान वाटत आहे. सध्या मी सर्व जनतेस अंबाजोगाईचे यांना विनंती करतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. अंबाजोगाईमध्ये ही दर्गा जी आहे हजरत ख्वाजा शेख मसूद किरमानी आठशे वर्षे जुनी आहे आणि यांचा इतिहास अंबाजोगाईचं मंदिर, योगेश्वरी देवी आणि हजरत खाजा शेख मसूद किरमानी ही दोन्ही देवस्थान दोन्ही समाजाला एकत्र राहण्यासाठी उद्देश दिलेला आहे. आणि उर्सानिमित्त मला फक्त एवढं सांगायचं आहे की सर्व धर्माचे लोक इथं येतात, जातात आणि खास करून जे कार्यक्रम आम्ही घेत होतो ते कार्यक्रमाला असं उघडं राहत होतं, म्हणून आम्ही आमची जी महिला आहे त्यांना बसण्याची उठण्याची सवय नव्हती. यावर्षी आम्ही त्यांना त्यांची बसायची उठायची सवय केलेली आहे आणि छान लोकांना ऐकण्यासाठी बाहेरून जे जागा मानलेले कव्वाल यांना बोलून घेतलेला आहे. आणि सगळे अंबाजोगाईकरांनी जे लोक आम्हाला संदल काढतात, पहिल्या दिवशी संदल खतीब बिरादरी आणि आमची कमिटी स्वतः म्हणजे हजरत ख्वाजा शेख मसूद किरमानी सेवा भावी संस्था यांच्या मार्फत होत आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर बाजार बडका झाड के जी एन ग्रुप यांच्याकडून हे संदल एक येत आहे आणि एक सदर बाजार नसरुद्दीन यांच्याकडून एक संदल होत आहे. ही दोन संदलचे कार्यक्रम आजच्या दिवशी झाला आणि तिसऱ्या दिवशी क्रांतीनगर या भागातून एक संदल येत आहे आणि कव्वालीचा कार्यक्रम उद्या पण मोठ्या उत्साहात आहे. तर सर्वांना विनंती आणि सर्वांचा धन्यवाद की आपण या देवस्थानाला येऊन हजेरी लावली, उपस्थिती दिली, दर्शन घेतला, सगळ्याच्या मनोकामना पूर्ण व्हावं एवढा बोलून मी माझे दोन शब्द थांबतो.
अतिशय हिंदू मुस्लिमचं एकतेचं प्रतीक असलेलं चनई दर्गा येथील मसूद किर मसूद मसूद किरमानी दर्गा ही अतिशय प्रसिद्ध आहे आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी तरुणांचा जल्लोष, विशेषतः या ठिकाणी महिलांची लक्षणीय उपस्थिती ह्या दर्गाचं यावर्षीचं वैशिष्ट्य आणि यावर्षी यात्रेचं वैशिष्ट्य आहे. आणि या तिन्ही चारही दिवसमध्ये या ठिकाणी लंगरची व्यवस्था करण्यात आलेली, जी की दर्गाहून कुणीही उपाशी जाणार नाही, अशी माहिती या समितीचे अध्यक्ष आसिफुद्दीन खतीब बाबा यांनी दिलेली आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.
दुआ या बदला पढ़ रहा हूँ। अल्लाह मेरे हजरत मसूद किरमानी रहमतुल्लाह अलैह के सदके में इस दुआ को कबूल कर। आमीन आमीन सुम्मा आमीन। खुदा ऐ खुदा बस दुआ है ये मेरी, ऐ खुदा बस दुआ है ये मेरी, ऐ खुदा बस दुआ है ये मेरी।
मगर तुम कदमों में मोहम्मद के कदमों में मोहम्मद के, कदमों में मोहम्मद के, कदमों में मोहम्मद के सर अपना झुका देना, कदमों में मोहम्मद के सर अपना झुका देना, कदमों में मोहम्मद के सर अपना झुका देना, कदमों में मोहम्मद के।
तेरे कुर्बान कुर्बान मोहम्मद गिर रहा हूँ मुझे भी।